वडील रेल्वेत होते, पण ते दम्याने एवढे आजारी होते की ते ड्युटीवर जाऊच शकत नव्हते. मग नाईलाजाने मला शेवटी रेल्वे स्टेशन जवळ असल्यामुळे तिथून कोळसा चोरणे, वॅगनमधून धान्य चोरणे असा आईच्या मदतीला मी सपोर्ट करायचो. पोटाची भूक खूप मोठी होती कलेपेक्षा, पण डोक्यात तेच होतं की अभिनेता व्हायचं आहे मला. शालेय जीवनात असतानाच चाळीसगावला वामन कर्डक, श्रावण यशवंते, लक्ष्मण केदार, प्रल्हाद शिंदे, विठ्ठल उमप, राजानंद गडपायले, ह्या लोकांची गाणी ऐकून ऐकून माझ्या एवढं डोक्यात बाबासाहेब भिनला की मी विचार केला एक दिवशी, मग आम्ही गाण्याची पार्टी चाळीसगावमध्ये काढली.
लक्ष्मण केदार, विठ्ठल उमप. सध्या कोणत्या परिस्थितीतून जात आहे?
परिस्थिती सध्या गंभीरच आहे. मी जे कमवत होतो नातेवाईकांना लावली, त्यांची 6 लग्न मी माझ्या खर्चाने केले नातेवाईकांची.
हो हो.
मला वाटलं होतं की पुढे मला यांचा काही आधार होईल, पण तसं काही झालं नाही. मी गेलो की माझा वंश संपतो.
काका, तुमचा वंश जरी संपला असेल ना, तर तुमचे शब्द एवढे काळजाला भिडणारे आहेत की बाबासाहेब आमच्या समोर तुम्ही तुमच्या गाण्यांमधून, शब्दांमधून म्हणजे त्या ताकदीनं उभा करत आलेला आहात. मला वाटतं ही गाणी जोपर्यंत जगतील ना तोपर्यंत मंगेश सरदार जगणार आहे काका.
बरोबर हो, तोपर्यंत मी जिवंत राहील. बरोबर.
नमस्ते, जय भीम और आप देख रहे हैं आकाश गाथा।
नमस्कार, जय भीम. मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात आकाशगाथा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला खऱ्या अर्थानं बळ देण्याचं काम अनेक घटकांनी केलं. त्यापैकी महत्त्वाची म्हणजे भीमशाहिरीची सांस्कृतिक चळवळ, ज्यामध्ये अनेक कलावंतांनी आपली हयात घालवली. वामनदादा कर्डक असतील, लक्ष्मण केदार, श्रावण यशवंते, विठ्ठल उमप, प्रल्हाद शिंदे यासारख्या अनेक प्रतिभावंत कलावंतांची नावं घेता येतील, ज्यांनी चळवळीसाठी दूत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विचार, प्रसार आणि प्रचाराचं काम केलं. त्यापैकी एक अग्रगण्य नाव म्हणजे मंगेश सरदार. मी सध्या उभा आहे उल्हासनगर कॅम्प नंबर 4 मधील भीम कॉलनी या बहुजन वस्तीमध्ये, जिथे अनेक वर्षांपासून मंगेश सरदार यांचं वास्तव्य आहे. ह्याच वस्तीमध्ये विठ्ठल भगत असतील, आशालता भगत असतील, राजू भगत असेल, प्रशांत भगत किंवा निशा भगत, पूजानंद पगारे यासारख्या अनेक कलावंतांनी जन्म घेतला आणि आपलं चळवळीचा प्रचाराचं काम ह्याच मध्यवर्ती केंद्रातून सुरू केलं होतं. तर मी तुम्हाला घेऊन जातोय मंगेश सरदार यांच्या घरी. चला.
स्वार्थासाठी झुकलेला भीमा हा समाज आहे, स्वार्थासाठी झुकलेला भीमा हा समाज आहे. कसा हा समाज आहे, कसा हा समाज आहे. वैऱ्या पुढे झुकलेला, वैऱ्या पुढे झुकलेला भीमा हा समाज आहे. कसा हा समाज आहे, कसा हा समाज आहे. फुटला समाज आहे, तुटला समाज आहे, हजार पाचशे खाऊन बाटला समाज आहे. वाट हा चुकलेला, वाट हा चुकलेला, दिशाहीन आज आहे. कसा हा समाज आहे, भीमा हा समाज आहे.
आज माझ्यासोबत आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी, लेखक, पटकथाकार, सिनेगीतकार, पत्रकार, चित्रकार, व्यंगचित्रकार अशा अनेक कलांच्या माध्यमातून या समाजामध्ये वेगवेगळ्या भूमिका निभावणारा एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सच्चा पाईक कलासागर मंगेशजी सरदार. काका, तुमचं खूप खूप अभिनंदन, खूप खूप स्वागत आहे माझ्या या कार्यक्रमात. जय भीम.
जय भीम. प्रफुल्ल, आधी मला तुझं स्वागत करावंसं वाटतं की उल्हासनगरमधील या भीम कॉलनीसारख्या वस्तीत राहून तू लहानचा मोठा झाला, शिकला आणि या पत्रकार लाईनीत स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवून आकाशगाथा या चॅनलच्या माध्यमातून तू कलाकारांना आणि सामाजिक लोकांना वगैरे प्रसिद्धी मिळवून देतो, त्याबद्दल तुझे आणि आकाशगाथा या चॅनलचे मी आभार मानतो.
मला असं वाटतं काका की आपण या संवादाची सुरुवात तुमच्या एखाद्या सुंदरशा कवितेने करूया.
अच्छा प्रफुल्ल, मी 70 वर्ष या क्षेत्रात कार्यरत आहे, लिखाण करत आहे, बाबासाहेबांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. पण या 70 वर्षात मी पाहिलं की माझ्यासारखे असंख्य मंगेश सरदार पोटाला पीळ देऊन समाजाकडून काही अपेक्षा न करता बाबासाहेबांचं कार्य पुढे नेत आहेत.
पण समाजाने आणि सरकारने कधीच तुमच्याकडे वळून पाहिलं नाही.
नाही, कधीच नाही, काहीच नाही मिळालं. समाजाने सुद्धा आम्हाला काही दिलं नाही आणि आम्ही तशी अपेक्षाही करत नाही, पण समाजाने ते जाणीव ठेवली पाहिजे असं माझं तरी मत आहे.
निश्चितच काका, काय झालं की बाबासाहेबांच्या जाण्यानंतर आपलं धार्मिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक चळवळी सगळ्या विखुरलेल्या आहेत.
बरोबर, अगदी बरोबर.
समाजाची वाताहत झालेली आहे.
म्हणूनच हा विषय घेऊन मी हे गाणं सादर करत आहे.
निश्चित आवडेल आम्हाला ऐकायला.
हा.
स्वार्थासाठी झुकलेला भीमा हा समाज आहे, स्वार्थासाठी झुकलेला भीमा हा समाज आहे. कसा हा समाज आहे, कसा हा समाज आहे. वैऱ्या पुढे झुकलेला, वैऱ्या पुढे झुकलेला भीमा हा समाज आहे. कसा हा समाज आहे, कसा हा समाज आहे. बापात लेक नाही, शिलवान नेक नाही, कुणाचा धाक नाही, संघटित एक नाही. मंगेशा सांग इथे कोण दगाबाज आहे, मंगेशा सांग इथे कोण दगाबाज आहे. कसा हा समाज आहे, कसा हा समाज आहे, कसा हा समाज आहे, कसा हा समाज आहे.
क्या बात आहे काका. सुरुवात इथून करतो की म्हणजे मला वाटतं आज तुमचं वय किती?
73 वर्ष.
म्हणजे तुम्ही वयाच्या 16व्या 17व्या वर्षापासून चळवळ तुम्हाला समजायला लागली.
हो, अगदी बरोबर.
पण चाळीसगाव सारख्या, आनंदनगर सारख्या एखाद्या बहुजन वस्तीमध्ये, म्हणजे आत्ताची तर गोष्ट वेगळी, त्या काळी तर अतिशय दुर्गम असा भाग असेल तो.
हो हो हो.
एक कलाकार घडण्यासाठी मंगेश सरदार यांना त्या वस्तीमध्ये अनुकूल असं वातावरण होतं का?
नाही, अजिबात नाही. ती वस्ती म्हणजे अशिक्षित लोकांची वस्ती होती सगळी.
हं, हं, हं.
सगळे कष्टकरी लोक, हातावर पोट भरणारे. त्यात आमचे आई वडील रेल्वेत होते, पण ते दम्याने एवढे आजारी होते की ते ड्युटीवर जाऊच शकत नव्हते.
अच्छा.
आई कष्ट करायची. आईच्या ते एकटे त्यावेळेस 1-2 रुपये मिळायचे कष्टाचे दिवसभर मजुरी करून.
हं, हं. हं. हं, हं, हं.
त्याच्यात आमचं पोटाला पोटभर एक वेळेतच होत होतं. मग नाईलाजाने मला शेवटी रेल्वे स्टेशन जवळ असल्यामुळे तिथून कोळसा चोरणे, वॅगनमधून धान्य चोरणे, असा आईच्या मदतीला मी सपोर्ट करायचो.
अच्छा.
हां, आणि तिथूनच मग शाळा बी 10वीपर्यंत जेमतेम शाळा कसा तरी शिकलो.
म्हणजे कलेच्या भुकेपेक्षा पोटाची भूक जी तुमची मोठी होती.
भूक अगदी अगदी बरोबर. पोटाची भूक खूप मोठी होती कलेपेक्षा.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचा चित्रकार के के मूस याला तुम्ही एकलव्यासारखं बघून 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 कसं काय चित्रकला शिकलात?
के के मूस हे जागतिक कीर्तीचे चित्रकार, शिल्पकार होते.
हो.
आणि त्यांचा जो बंगला आहे आज तिथे स्मारक आहे त्यांचं ते.
हं, हं.
तर त्याच्या बाजूला माझी शाळा होती, मराठी शाळा. तर ते कंपाऊंड म्हणजे तारेचं झाडांचं कंपाऊंड आणि केकी मूसचा बंगला आम्हाला दिसायचा.
आणि ते एकटेच राहायचे त्याच्यात.
एकटेच, आयुष्यभर एकटेच राहिले, तिथे कोणीच दुसरं माणूस नाही, घरचं कोण नाही. तर त्यांची जी चित्रशैली वगैरे बघून मला ते आकर्षण निर्माण झालं त्याचं.
म्हणजे तुम्ही त्या भिंतीला ओलांडून जाऊन खिडकीतनं चोरून बघायचे.
हो, त्यांना बघायचो किंवा दरवाजातून ते समोरच चित्र दिसायचे, मूर्त्या दिसायच्या. मग मला त्याबद्दल ते आकर्षण निर्माण झालं आणि मग मी चित्र काढायला लागलो.
हं, हं, हं.
चित्र काढता काढता मग मी स्वतः त्यांना मनामन गुरु मानलं, एकलव्यासारखं, जसं एकलव्याने गुरु मानलं होतं तसंच.
हो, हो, हो. निश्चित. कोणा
पण केकी मूसचं मग मी पेंटिंग वगैरे सगळं स्वतः आत्मसात केलं मुंबईत येऊन.
अच्छा.
हो
मग तुमचं चाळीसगाव सोडून मुंबईमध्ये कसं येणं झालं?
हो हो.
म्हणजे उल्हासनगरमध्ये कसं, मुंबईमध्ये कसं येणं झालं?
मुंबईत मी माझे दोन ध्येय होती. एक तर चित्रपटसृष्टीत मला जायचं होतं.
काका तेच तुम्ही तरुणपणामध्ये रणजित सारखे दिसायचे.
हो हो, अगदी बरोबर आहे.
<chuckles> आणि मग तुमचं ते हे डोक्यात कुठून आलं की आपण अभिनय केला पाहिजे, फिल्म इंडस्ट्रीत गेलं पाहिजे?
<laughs> मला पहिल्यापासून आकर्षण होतं फिल्म इंडस्ट्रीचं.
अच्छा.
म्हणजे आमचे मामा होते, त्यावेळेस 2 आणे तिकीट होतं थिएटरला चित्रपट पाहण्याचं.
हां.
तर मामा मला लहानपणी घेऊन जायचा आणि मग मी ते बघायचो चित्रपट, तर मला ते वाटायचं की मी अभिनेता झालो पाहिजे असा.
हां.
मग मी थोडा मोठा झालो, मग रेल्वेत नोकरी पण मिळाली मुंबईत मला, हेल्परची नोकरी होती.
हं, हं.
पण डोक्यात तेच होतं की अभिनेता व्हायचं आहे मला.
अच्छा.
मग मी मुंबईत आलो, त्याच्यात मग रणजित, मिथुन चक्रवर्ती, शक्ती कपूर त्यावेळेला हे पण स्ट्रगल करत होते इथे मुंबईत, आणि मी पण स्ट्रगल करत होतो.
हो का?
पण ही श्रीमंत पार्टी, माझं कोणीच नाही, कोणीच नाही.
अच्छा. तुम्हाला गॉडफादर नाही कोणी?
आणि खायचे वांदे, भाऊ भाऊजाई होते ते खाण्यापुरते द्यायचे. तसं मी 2 वर्ष स्ट्रगल केलं तरी.
अच्छा.
हां, पण शेवटी मग माझं कोणी, हे लोक सगळे चिटकले तिकडे, पैसेवाले श्रीमंत, पैसे लावून.
हां, हां, हां.
मला काय आधार नाही मिळाला. मग मी रेल्वेत नोकरी करून घेतली हेल्परची.
हं, हं, हं.
आणि तिथून मग जेमतेम 10 वर्षे नोकरी केली, पण शेवटी कला डोक्यात होती. नोकरी सोडून कलेच्या आहारी गेलो आणि आजपर्यंत कलेची सेवा करतोय. बाबासाहेबांचे विचार समाजापर्यंत पोहोचवतोय.
मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गाणी लिहावीत असं का वाटायला लागलं तुम्हाला? आणि कधीपासून नेमकी सुरुवात झाली?
हे मी शालेय जीवनात असतानाच चाळीसगावला वामन कर्डक, श्रावण यशवंते, लक्ष्मण केदार, प्रल्हाद शिंदे, हा विठ्ठल उमप, राजानंद गडपायले.
लक्ष्मण केदार, विठ्ठल उमप यांचे सामने व्हायचे.
राजानंद गडपायलेंशी माझं खूप जुळत होतं. एकमेकांना आम्ही गाणी दाखवायचो.
क्या बात है.
तर ह्या लोकांची गाणी ऐकून ऐकून माझ्या एवढं डोक्यात बाबासाहेब भिनला की मी विचार केला एक दिवशी. मग आम्ही गाण्याची पार्टी चाळीसगावमध्ये काढली.
कलापथक.
नाही, गायन पार्टी,
काय नाव होतं तिचं?
गीतगुंजन गायन पार्टी. मग त्या पार्टीत माझा साला नंतर झाला तो बायकोचा भाऊ, तो गायक होता आणि मी कवी.
अच्छा. पूजानंद पगारे.
हां, पूजानंद पगारे, मी कवी, तो गायक. त्यावेळेस ग्रुप असायचे. या आता कसं 2-2 हजार दिले कोणालाही घेऊन जा, तसं नव्हतं.
हो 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 हो. हा,
पूर्वी पार्टीचा ग्रुप फिक्स असायचा ज्याचा त्याचा. मग गाणं लिहायला लागलो तेव्हा ते पहिलं गाणं मी 1970 साली लिहिलं.
आठवतंय ते?
माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी हे गाणं खूप गाजलं होतं.
हम्म, हम्म.
तर मग त्याच चालीवर मी बाबासाहेब लिहायचं ठरवलं आणि माझी सुरुवात तिथूनच झाली.
त्या चार ओळी जर मी गाऊन दाखवल्या तर चालतील?
चालेल ना, चालेल ना, कारण मी तर गायक नाहीच आहे ना.
<laughs>
<laughs>
सगुना जाऊ चल चल तुरु तुरु, भीमाच्या मळ्याची राखण करू.
खण करू.
सगुना जाऊ चल चल तुरु तुरु, भीमाच्या मळ्याची राखण करू. धम्माचे विचार त्यामध्ये पेरू ग सगुना चल तुरु तुरु, धम्माचे विचार त्यामध्ये पेरू ग चल जाऊ तुरु तुरु.
छान छान.
मग नंतर भीम कॉलनीमध्ये येणं कसं झालं, इथे स्थायिक कसे झालात आणि इथनं चित्रकलेची, फोटोग्राफीची सुरुवात कशी झाली?
भीम कॉलनीत मी आधी मुंबईला होतो, चेंबूर येथे.
हा.
पण तिथलं वातावरण चाळीसगावपेक्षाही जास्त बेहतर होतं. गँगवार होतं सगळं.
हो हो, त्यावेळेस.
खालच्या वस्तीतला सापडला की तिकडे मारला, तिकडे ठोकला की इकडे ठोकला, आणि आम्ही मध्यभागी होतो.
अच्छा.
आणि मग पोलीस रात्रीच येऊन कोणालाही उचलायचे. त्यामुळे मी मग मुंबईतून इथे मैरे गुरुजी म्हणून आमचे मावस भाऊ लागायचे, त्यांच्या आधाराने इथे आलो उल्हासनगरला आणि मग इथेच स्थायिक झालो.
हा हा.
गाणं पहिल्यापासूनच डोक्यात होतं. मग गायला लागलो. राजानंद गडपायले माझ्याकडे यायचे, मुक्कामाला राहायचे.
हम्म हम्म.
आम्ही एक दुसऱ्याला गाणे शेअर करायचो. त्याचं खूप साथ मिळाली मला.
मग भीम कॉलनीमध्ये अशा कोणकोणत्या कलावंतांसोबत तुमचा संबंध वाढला? पुढच्या काळामध्ये आनंद मिलिंदने देखील तुमची गाणी गायली, तो प्रवास कसा होता?
हो, त्यावेळेस कॅसेटचा जमाना होता, ऑडिओ कॅसेट होत्या. तर सहसा कोणाला चान्स नाही मिळायचा. जे ठरलेले लोक आहेत, कंपन्या त्यांनाच कामं द्यायची. भीम कॉलनीत मग आशालता भगत आणि विठ्ठल भगत ही मंडळी राहायला आली इथे.
हम्म हम्म. विदर्भातील
विदर्भातील हे प्रसिद्ध गायक, आई वडील हो.
निशा भगतचे आई वडील.
त्यांनी मग त्यांच्याकडे राजानंद गडपायले पण यायचे, निशाबरोबर असायचे कार्यक्रमाला, आशालता बरोबर असायचे.
बरोबर. हम्म.
मग त्यांचे गाणं गात गात माझेही गाणे ते गायला लागले. निशाने सर्व महाराष्ट्रभर मला प्रसिद्ध केलं गाण्यातून. आजही ती माझे गाणे गात आहे. तिचे खूप उपकार आहेत तसे माझ्यावर आणि सतत काही ना काही मदत पाठवत असते ती, गुरुदक्षिणा म्हणून.
गुरुदक्षिणा. <laughs>
मग तिथून मिलिंद शिंदे यांच्याकडे पहिलं रेकॉर्ड मिलिंद शिंदेने केलं माझं गाणं, धन्य भीमाई तुझा भीमराव.
अच्छा.
हां, हे गाणं त्यावेळेस खूप गाजलं.
म्हणजे जवळजवळ 20-25 वर्षापूर्वीचा काळ आहे तो.
हं, हं.
एवढं गाजलं की फार अख्खा महाराष्ट्रात मी फेमस झालो त्या गाण्यामुळे.
अच्छा. मग त्यावेळेस कोणकोणत्या कॅसेट कंपन्यांना तुमची गाणी जात होती आणि कोणकोणत्या कलावंतांनी गायलीत तुमची गाणी?
त्यावेळेस टी सिरीज, व्हिनस, कुणाल ह्या त्यावेळेस या मोठ्या कंपन्या होत्या, यांच्यातून गाणे झाले. त्याच्यात आनंद शिंदे, मिलिंद शिंदे, सुरेश वाडकर, उत्तरा केळकर, अपर्णा मयेकर, शकुंतला जाधव, विजय सरतापे या म्हणजे निशाने पण गायली त्यावेळेस गाणी माझी.
हं. शकुंतला जाधव.
मग प्रेम धांदे याने पण गायली गाणी.
हं, हं.
आणि तिकडे नागपूरकडे सरवर जानी उर्दू कव्वाल होता, त्या आज हयात नाही आहे जगात, पण त्या माणसाने खूप गाणी गायली माझी, काही रेकॉर्ड पण केली.
सगळ्यात. हं, हं. अच्छा.
तिथून मग आजपर्यंत अख्खा महाराष्ट्र माझे गाणे गातोय.
मग चित्रपटांसाठी गाणी लिहावं असं का वाटलं किंवा ती संधी कशी मिळाली आणि कोणकोणत्या चित्रपटांसाठी तुम्ही गीतलेखन केलं?
हां, ती एक मुंबईचे कवी मित्र होते माझे, खंडेराव लवटे, ज्ञानेश्वर आंगणे यांनी एक चित्रपट बनवायला घेतला, दिग्दर्शक ज्ञानेश्वर आंगणे.
हं. हं.
तर त्या चित्रपटासाठी गाण्याला त्यांनी माझं नाव सुचवलं तिकडे आंगणेंकडे.
हं, हं.
मग आंगणेंनी मला बोलावलं.
कोणता चित्रपट होता तो?
सासूबाई गेल्या चोरीला, आजही तो यूट्यूबवर आहे.
कुलदीप पवार आणि मिलिंद शिंदे वगैरे यांनी भूमिका केली.
हां, ती मिलिंद शिंदे, ती विशाखा सुभेदार.
सुभेदार.
तर मग या मालिकेत तो गाजतोय, तो अर्जुनच्या भूमिकेत, तो त्यातला हिरो आहे तो.
अच्छा.
हां, ही मंडळी चांगलीच. मग त्याच्यात मला 3 गाणे लिहिण्याची संधी मिळाली. एक भक्तिगीत होतं आणि 2 अशी जनरल गाणी होती.
काका, तो 40-50 वर्षाचा काळ होता जेव्हा तुम्ही इथे भीम कॉलनीसारख्या किंवा बालकनजी बारीसारख्या ठिकाणी आपल्या कलावंतांना घेऊन नाट्य चळवळ उभी केली.
हो,
तर त्याच्याबद्दल थोडं सांगा ना. म्हणजे नाटकांमध्ये तुम्ही लेखन केलंय, दिग्दर्शन केलंय, अभिनय केलाय.
अभिनय पण केला होता. तर इथे मैरे गुरुजींनी एक नाटक बसवायला घेतलं होतं, देवता.
हं, हं.
त्या लेखक होते वसंत जाधव, ते बोरिवली साईड तिकडे होते. पण त्यांच्या परमिशनशिवाय ते नाटक मिळणार नाही करायला असं होतं. हे पूर्वी आमचे वडील रेल्वेत होते, रेल्वेचे लायब्ररी फ्री होती आणि मोठा भाऊ तिथून कादंबऱ्या आणायचा घरी.
हां. अच्छा.
मग तो शाळेत गेला की मी त्या कादंबऱ्या वाचून टाकायचो त्याच्या आधी सगळ्या.
हां, हां.
त्यामुळे मला एवढं लिखाणाबद्दल हे झालं होतं.
मग स्वतःच नाटक लिहायला घेतलं.
हो, मग मी म्हटलं ह्या माणसाच्या पाया पडण्यापेक्षा आपण नाटक लिहू शकतो ना, एवढं वाचन केलं त्याचा फायदा काय मग.
हं, हं.
मग मी नाटक लिहिलं ती कोण.
अच्छा.
हां, ती कोण नाटक लिहिलं, त्याचे प्रयोगही झाले. अरुण ठोंबरे पत्रकार, त्यांनी त्याच्यात भूमिका केली.
हं, हं.
ते स्पर्धेत, महाराष्ट्र राज्य स्पर्धेत पण झालं नाटक ते दामोदर हॉलला.
अच्छा. मग तुम्ही लोकगीतही अनेक लिहिली जी गाजलेली आहेत.
हो.
तर अशी कोणती लोकगीतं किंवा आंबेडकरांची फुले शाहू विचारांची गाणी आहेत की जी लोकप्रिय ठरली?
धन्य भीमाई तर मिलिंद शिंदेने गायलं ते खूपच.
ती रमाई, रमाई.
हां. परत सरवरजानी आणि रमाई गायली, मी पाहिली ती इतक्या वर्षापासून आजही स्टेजला लोक गात आहेत ती रमाई.
हा.
आनंद शिंदे यांनी गायला होता माझा पोपट माझ्या संगे.
<chuckles> अच्छा.
<laughs> ते पंचांग भविष्याचा विषय होता, ते पण खूप गाजलं.
हम्म, हम्म.
आजही ते गाणं युट्यूबला चालतंय आज.
अजून कोणते असे तुमचे शिष्य आज महाराष्ट्रभर आहेत, म्हणजे चंद्रमणी मोरेंपासून अनेक लोकांना तुम्ही गाणी दिलीत.
हो. हो.
अजूनही कोण कोण तुमच्याकडे गाणी म्हणजे तुमच्या शिष्यांची नावं घेता येतील जी महाराष्ट्रामध्ये नामांकित आहेत?
नामांकित सरवरजानी, आता नागपूरचा भीमेश भारती आहे, आज टॉपला आहे तो, पण तो गातो.
हम्म, हम्म.
परत क्रांती मिनल म्हणून नागपूरची तिकडची मंडळी इकडे.
तुम्ही त्या काळामध्ये फोटोग्राफीमध्ये पण अनेक प्रयोग करून पाहिलेत आणि ते यशस्वी झाले. म्हणजे तुमच्याकडनं कटिंग, पेस्टिंग आणि व्हिडिओ अल्बम, फोटो अल्बम बनवून घेण्यासाठी खूप मोठी गर्दी असायची.
हो हो
नंतरच्या काळात टेक्नॉलॉजी बदलली, त्याचा फार मोठा फटका पडला असेल ना तुम्हाला?
हो हो हो. फटका म्हणजे कामच बंद पडली एकदम. त्यानंतर फोटोग्राफीत मी आलो रेल्वेची नोकरी सोडल्यानंतर.
हम्म.
पेंटिंग करत करत फोटोग्राफी स्टुडिओमध्ये पूर्वी बॅकग्राऊंड असायचं, सिनेरी, ते पेंटिंग मी करायचो, मोठमोठे पेंटिंग सगळ्या.
हो, हो, हो.
तसं करत करत हो बनवलेले होते.
चित्रपटांचे, नाटकांचे सेट पण तुम्ही बनवायचे. हम्म.
मग तो अनुभव होता मला. त्याच्यानंतर ती पेंटिंग करत करत फोटोग्राफीत ते अल्बम आले, ऑटोस्टिक अल्बम, चौकोनी मोठे मोठे.
हो.
तर मग मी स्टुडिओ होता एक, तिथे जाऊन बसायचो. तर त्याने अल्बम दाखवला. मी म्हटलं, मी तू मला काही फोटो दे, मी तुला डिझाईन बनवून देतो. कारण डिजिटल येण्यापूर्वी असे पेस्टिंग करून पोस्टर डिझाईन बनवलं जायचं आणि मग त्याचं पेंटिंग करायचं.
हो, हो. येस.
तो अनुभव होता. तर मी तसे 4-5 डिझाईन त्याला बनवून दिल्या, ते अल्बममध्ये टाकल्या. तर ते एवढं चालायला लागलं, अख्खा भारतभर ते सुरू झालं. मग त्यानंतर डिजिटल आलं मार्केट.
हो.
डिजिटलमध्ये एवढं स्वस्त झालं ते की 12 रुपयाला डिझाईन मिळायला लागली.
कलेचं मोल संपलं.
संपलं कलेचं.
<chuckles>
आणि मग तिथून मग आमचं सगळं पेंटिंग, पोस्टर डिझाईन सगळंच बंद पडलं.
अच्छा.
हां, साईन बोर्डसुद्धा बंद पडले, बॅनर बनायला लागले.
मग त्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे आर्थिकदृष्ट्या तर तुम्हाला अतिशय जिकिरीचा सामना करावा लागलाय.
हो
आजची परिस्थिती काय काका? अनेक आजारांनी ग्रासलंय तुम्हाला, <chuckles> तरी देखील तुम्ही प्रत्येक कार्यक्रमात हजर असता.
हो.
सध्या कोणत्या परिस्थितीतून जाताय तुम्ही?
परिस्थिती सध्या गंभीरच आहे. मी जे कमवत होतो नातेवाईकांना लावली, त्यांची 6 लग्न मी माझ्या खर्चाने केली नातेवाईकांची.
हो, हो.
मला वाटलं होतं की पुढे मला यांचा काही आधार होईल, पण तसं काही झालं नाही. आज परिस्थिती अशी आहे की मला डायबिटीज आहे, BP आहे, युरिन इन्फेक्शन आहे, परत युरिक ॲसिडचा त्रास आहे.
हो.
हे सगळे त्रास सहन करून मी माझं तरी भासू देत नाही कोणाला की मी एवढ्या त्रासातून जगतोय. आणि इन्कम बंद झालेला आहे. आज कलाकाराची जी पेन्शन मिळते 5,000, तिच्यावरच आम्ही आमचं गुजराण करतो.
पण काका, एवढ्या महागाईमध्ये त्या 5,000वर कसं काय गुजराण होते? आणि दुसरी गोष्ट, समाजाने किंवा सरकारने तुमच्याकडे वळून पाहिलंच नाही का? तुमच्यासारखे असे अनंत कलावंत आहेत जे आज एक प्रकारे मरण यातना भोगतायत, मला असं वाटतं.
हो हो हो, बिलकुल बिलकुल तसंच आहे ते. म्हणजे तुटपुंज्या पैशात तेवढंच खायचं, तेवढंच राहायचं. आम्ही असं काही स्वप्न बघू शकत नाही, काही घेऊ शकत नाही. काही चांगलं खायचं म्हटलं तर नाही करू शकत तेवढ्यावर.
पण तुमच्या गाण्यांवर लोक आज मोठे मोठे कार्यक्रम करतायत, लाखो लाखोंच्या सुपाऱ्या घेतायत. तर त्यातले काही इमानदार निघाले असतील, काही बेमान निघाले असतील.
हो हो हो,
तर आणि आज ज्या पद्धतीनं तुम्ही पाहताय की महाराष्ट्रामध्ये गाण्यांचं कवित्व संपलंय, डॉक्टर बाबा म्हणजे
अजिबात, बिलकुल बिलकुल हो.
पुरोगामी विचारांची गाणी कमी आणि धांगडधिंगा, म्हणजे त्यातलं काव्य संपलंय, हे मान्य करताय का तुम्ही?
धांगडधिंगा जास्त झालाय. हो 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 हो, अगदी.
तर आजच्या ह्या चंगळवादी सांस्कृतिक, मी म्हणेल की उच्छाद आणि उन्मादाकडे कसं पाहताय तुम्ही?
पूर्वीचं काळ कसं आहे, बाबासाहेबांचा प्रचार करणे, विचारांचा प्रचार करणे, समाजापर्यंत बाबासाहेब पोचवणे हा उद्देश होता. पण आजच्या, हो, गावी पायी पायी, आताच्या लोकांना बसला स्पेशल गाडी लागते जायला यायला.
म्हणजे बेसन भाकरींवर पण तुम्ही कार्यक्रम केले.
त्यावेळेस आम्ही लोक ट्रेनने, कधी पायी पायी, कधी सायकलवर असा प्रवास करून ते कार्य करत होतो बाबासाहेबांचं. पण आज तसा काळ नाही. आज गाणे लिहायला, <clears throat> आज नाव कमवणं एवढं अवघड झालंय की घराघरात कवी गायक जन्माला आलेत. ज्याला लिहिता येत नाही तो ट लाट म म करून त्या बाबासाहेबांच्या विचारांचं काही देणं घेणं नाही त्यांना.
अश्लील गाणी लिहून तुम्ही पण पैसे कमवू शकले असते, मग जास्त त्याकडे कधी ओरडा गेला नाही तुमचा? किंवा जास्त धार्मिक गाणी लिहिण्यामध्ये पण तुमचा जास्त रस नव्हता?
नाही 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 नाही. थोडी लिहिली, पण नंतर त्याच्याकडे मी पाठ फिरवली, कारण समाजाचं एक दहशत होती की समाज मला नाव ठेवेल, नाही तर त्या क्षेत्रात मला खूप पैसा मिळाला असता. माझं गाणं शिवसेनेचं वगैरे शिवाजी महाराजांचे खूप गाजलं होतं.
खूप गाजले, खूप गाजले.
आजही डीजेला ते गाणं चालतं, शिवसेनेचा महारथी जाऊन जेव्हा भडकला. त्यावेळेस मला शिवशाहीर म्हणून पुरस्कार सन्मान मिळणार होता त्या शिवसेनेकडून, पण मी तो नाकारला, कारण मग मी भीमशाहीर राहिलो नसतो.
हा, क्या बात है.
प्रफुल्ल, मला जीवनाच्या वळणावर काही दगाबाज माणसं मिळाली, पण काही माणसं रक्ताच्या नात्यापेक्षाही घट्ट नाती करणारी मिळाली. त्यापैकी उल्हासनगर रिपब्लिकन पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष नाना बागुल, त्यांच्या भगिनी मीरा अक्का सुरदास व रमेश बागुल, उल्हासनगरचे माजी नगरसेवक अरुण आशान, तसेच माझे भाचे सचिन सरदार आणि प्रशांत पगारे यांनी खूप सपोर्ट केला आहे. सुप्रसिद्ध कवी, गायक, संगीतकार मानवेल गायकवाड, तसेच बापू साठे, तसेच माझे मित्र अरुण अहिरराव प्राध्यापक आणि BK स्टुडिओचे मालक सुरेश खैरे, त्यांना आम्ही प्रेमाने आप्पा म्हणतो. पत्रकार अरुण ठोंबरे यांनी मला वेळोवेळी साथ दिली.
काका, असं म्हणतात की death is a wonderful full stop. म्हणजे आयुष्याच्या आपण आता उतरंडीला आहोत. म्हणजे तुम्ही शब्दांचं दान या देशाला, या चळवळीला, या समाजाला भरभरून दिलं.
बरोबर.
लोकांनी केवळ टाळ्या आणि शिट्ट्यांच्या बदल्यात त्याच्या पलीकडे तुम्हाला काही दिलं नाही.
काहीच नाही, काहीच नाही दिलेलं.
<laughs> जाता जाता एक प्रश्न असं विचारेन की असं काय इच्छा आहे की तुम्ही जाता जाता गेल्यानंतरही अमर राहाल, अशी काय इच्छा व्यक्त कराल?
अशी एक इच्छा मी बऱ्याच लोकांकडे बोलून दाखवली, कारण मी गेलो की माझा वंश संपतो.
काका, तुमचा वंश जरी संपला असेल ना, तर तुमचे शब्द एवढे काळजाला भिडणारे आहेत की बाबासाहेब आमच्या समोर तुम्ही तुमच्या गाण्यांमधून, शब्दांमधून म्हणजे त्या ताकदीनं उभा करत आलेला आहात. मला वाटतं ही गाणी जोपर्यंत जगतील ना तोपर्यंत मंगेश सरदार जगणार आहे काका.
बरोबर, हो. तोपर्यंत मी जिवंत राहील. बरोबर.
ज्या कलावंतांनी निस्वार्थीपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे आणण्यासाठी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवलं, आज मंगेश सरदार स्वतः अनेक आजारांशी झुंज देत आहेत. त्यांच्या पत्नी एका मोठ्या आजाराचा सामना करतायत. परिवार पाहिजे तसा सधन नाहीये, तरी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार त्यांना पुढच्या पिढीपर्यंत नेण्याची धमक त्यांच्यामध्ये आहे. या समाजाकडून, या सरकारकडनं कोणतीही आता आशाच उरलेली नाहीये. म्हणजे जाता जाता तुम्हाला काय सांगावंसं वाटतं नव्या पिढीला किंवा इथल्या आपल्या समाज बांधवांना?
समाज आज ज्या दिशेने जातोय ते योग्य नाही आहे.
अधोगतीची.
अधोगतीच आहे. समाजाने एक नेतृत्व स्वीकारावं. समाजाने गटागटाने समाजाने राहू नये. नेते भले अनेक असतील पण समाजाने एक व्हावं आणि एक जे निस्वार्थी नेतृत्व असेल ते स्वीकारावं आणि समाजाला पुढे आणावं.
हा.
आज मी बघतो ह्या जिथे मी राहतो तिथे एवढी मोठी वस्ती आपल्या लोकांची जय भीमची, पण एक 60 वर्षात एक सीट नाही लागलेलं आपलं.
हम्म.
BJP Shiv Sena ही सीट येतात. तर हा समाज असा विखुरलेला आहे, तर हा समाजाने विचार करावा, होऊच शकत नाही.
शासनकर्ता कसा होणार? न सांगितल्या गेलेल्या संघर्ष कथा आकाशगाथा यूट्यूब चॅनलवर.